आम्हाला MalharraoHolkar कळाले कधी? आम्हाला तुकोजीराव होळकर कळाले कधी? आम्हाला अहिल्याबाई कळाले कधी? खरं तर एक जर्मनचा अभ्यासक आहे, तो जर्मनमध्ये लॉचं कॉलेज पूर्ण करतो, अभ्यासाला जातो आणि भारतामध्ये येतो. आणि भारतामध्ये आल्यानंतर DD Kosambi सारख्या मोठ्या अभ्यासकांना भेटतो. मोठ्या अभ्यासकांना भेटल्यानंतर त्यांना तो प्रश्न विचारतो, साहेब मला या भारताचा संबंध भारताचा अभ्यास करायचा आहे, साहेब मला या संबंध भारताच्या लोककलेचा अभ्यास करायचा आहे, साहेब मला या भारतातील संस्कृतीचा अभ्यास करायचा आहे, साहेब मला या भारतातील लोकजीवनाचा अभ्यास करायचा आहे. DD Kosambi मोठा माणूस, ते म्हणतात ठीक आहे, वेळ घेऊन भेटायला या. जर्मनचा माणूस, गोरा माणूस निघून जातो आणि पुन्हा वेळ घेऊन भेटायला येतो. तो पुन्हा साहेबांना विचारतो, मला या संबंध भारताचा अभ्यास करायचा आहे, मला या संबंध भारतातील लोकशाहीचा अभ्यास करायचा आहे, मला या संबंध भारतातील संस्कृतीचा अभ्यास करायचा आहे, मी काय केलं पाहिजे? त्यावर एक सुंदर उत्तर देतात, तुम्हाला जर या भारताचा अभ्यास करायचा असेल ना तर तुम्ही इकडे तिकडे कुठेही नाही राहिलात तरी चालेल, पण तुम्ही जिथे जिथे धनगर समाज आहे ना त्या धनगर समाजामध्ये जाऊन राहा, तुम्हाला संबंध भारताचा अभ्यास केल्याशिवाय राहणार नाही. हे मी सांगत नाहीये, हे महान अभ्यासक सांगतायत. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर्मनचा माणूस येतो, महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेतो, पंढरपूरच्या विठू माऊलीचं दर्शन घेतो, पंढरीची वारी करतो, जेजुरीच्या खंडेरायाला बेल भंडारा वाहतो आणि जिथं जिथं धनगर समाज आहे, पुण्यापासून चालू केल्यानंतर जिथं जिथं धनगर समाज आहे, तुमच्या सांगोल्यापासून सोलापूरपासून सिंधुदुर्गापर्यंत जिथं जिथं धनगर समाज आहे त्या ठिकाणी जातात, तिथल्या लोकांचा अभ्यास करतात, वेळप्रसंगी मेंढरा हाकतात, हातामध्ये घोंगडी घेतात, हातामध्ये काठी घेतात. मग आमचा धनगर विचार करतो, अरे हा गोरा साहेब आहे, आपल्यामध्ये आलाय, आपल्यामध्ये राहतोय, आपण जे सांगेल ते लिहून घेतोय, आपल्या धनगरी ओव्या लिहितोय, नक्की चाललंय काय? हळूहळू आमचा समाज बोलायला लागला, हळूहळू आमचा समाज बोलायला लागला की त्या जर्मन साहेबांना 3 आंतरराष्ट्रीय दर्जाची पुस्तकं लिहिली आणि त्याचं 13 भाषेत हस्तांतरित झालं. मग आम्हाला खऱ्या अर्थानं कळालं MalharraoHolkar, मग आम्हाला खऱ्या अर्थानं कळालं पुण्यश्लोक लोकमाता Ahilyabai Holkar, मग आम्हाला होळकरशाहीचा शौर्यशाली इतिहास आमच्या डोळ्यासमोर उभा राहिला. मग हाच इतिहास तुमच्या समोर या ठिकाणी मांडत असताना Ahilyabai Holkar यांचे कार्य, त्यांच्या विचारांचा जागर खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्ही आम्ही प्रत्येकाने रुजवला पाहिजे.
प्रत्येक समाज बांधवांना प्रत्येक महापुरुषांची जयंती साजरी केली पाहिजे. आपण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येकाला विभागून घेतलं, परंतु प्रत्येक महापुरुषांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठं मोलाचं योगदान आहे. त्यामुळे आपण प्रत्येक महापुरुषांची जयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात केली पाहिजे. खरं तर अहिल्याबाईंच्या जीवनातील एक प्रसंग आहे. 1754 सालचा तो दिवस आहे. MalharraoHolkar एका लढाईवर खंडेराव होळकर यांना घेऊन गेले. त्यावेळेस जाट लोकांना बरोबर MalharraoHolkar बऱ्याच वेळा समजून सांगतात, परंतु जाट लोक त्यांना प्रत्युत्तर देतात आणि प्रत्युत्तर ऐकणं हे मल्हाररावांसारख्या वीरपुरुषाच्या रक्तामध्ये नाहीये. मग मल्हाररावांनी युद्ध फुंकला. हे युद्ध 1-2 दिवस नाहीये, तब्बल 4 महिने युद्ध चालू झालं. घनघोर युद्ध दोन्ही बाजूला चालू आहे. मल्हारराव होळकरांनी कुंभेरीच्या किल्ल्याला वेढा घातलाय. वातावरण प्रचंड तणावाचं आहे. अशातच किल्ल्यावरून एक तोफ गोळा आला आणि ते गोळा खंडेरावांच्या छातीवर आणून धडकला. तो दिवस उजळला होता. त्या दिवसाला काळा दिवस म्हणावा लागेल. अहो, त्या दिवसाला अहिल्याबाईंचं कुंकू हवं होतं. त्या दिवसाला अहिल्याबाईंचं सौभाग्य हवं होतं. त्या दिवसाला अहिल्याबाईंचं मंगलसूत्र हवं होतं. तो दिवस उजळला आणि खऱ्या अर्थानं अहिल्याबाई पोरक्या झाल्या. खंडेराव होळकर यांच्यासारखा वीरपुरुष युद्धामध्ये गेला. होळकरशाहीचा एकुलता एक वारसदार गेला, बहुजनांचा आधार गेला. हे बातमी मल्हाररावांना कळताच एकुलता एक पोरगा गेलाय, त्याच्या पायाखालची जमीन सरकली आहे. त्यांना काय करावं सुचेना. अशातच दुसरी बातमी त्यांच्या कानावरती पडली. अहिल्याबाई सती जायला निघाल्यात. अहिल्याबाई सती जायला निघाल्यात ही बातमी मल्हाररावांच्या कानावरती पडले. मल्हाररावांना याच्यापेक्षा जास्त दुःख झालं. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना बऱ्याच वेळा समजून सांगितलं, अहिल्या तू सती जाऊ नकोस, तूच माझा मुलगा आहेस, मुलाप्रमाणे सांभाळ करेल आणि राज्य जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत तुला हे राज्य सांभाळायचं. अनेक वेळा मल्हाररावांनी समजून सांगितल्यानंतर एखाद्या दगडाला सुद्धा पाझर फुटेल एवढं मल्हाररावांचं ते शब्द ऐकल्यानंतर अहिल्याबाईंनी लोककल्याणासाठी, रयतेसाठी, रयतेच्या प्रेमासाठी सती न जाण्याचा निर्णय घेतला आणि खऱ्या अर्थानं MalharraoHolkar यांच्यामुळे या जगाला अहिल्याबाई मिळाल्या. बहुजन हिताय बहुजन सुखाय प्रमाणे अहिल्याबाई होळकर यांनी प्रजेतील प्रत्येक लोकांची काळजी घेतली, कुणालाही दुःखी न राहावं, प्रत्येकाच्या वाट्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख असावं हे अहिल्यामाईंचं तत्व असायचं. आणि ते तत्व जपत असताना अहिल्यामाईंनी 29 वर्ष आदर्श राज्यकारभार केला. ज्याप्रमाणे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे पुरुषांमधील आदर्श राज्यकर्ते आहेत, त्याप्रमाणे लोकमाता Ahilyabai Holkar त्या महिलांमधील सर्वोत्तम आदर्श राज्यकर्ते आहेत, हे तुम्ही आम्ही नाकारून चालणार नाही. खरं तर अहिल्याबाईंचा इतिहास तुमच्या समोर मांडत असताना, होळकरशाहीच्या शौर्यशाली इतिहासाची गाथा सांगत असताना एक स्त्री शक्ती आपल्या आयुष्यात काय करू शकते याचं उदाहरण अहिल्याबाईंच्या जीवनातून आपल्याला पाहायला मिळतं. एक स्त्री आपल्या आयुष्यामध्ये काय करते, आयुष्यामध्ये किती संकट आले तरी त्यांना सामोरं कसं जायचं हे अहिल्याबाईंच्या जीवनातून आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या आलेल्या जीवनामध्ये संकटांचा सामना कसा करायचा, आलेल्या वादळांचा सामना कसा करायचा हे अहिल्याबाईंच्या जीवनातून पाहायला मिळतं. मुळात अहिल्याबाईंच्या जीवनामध्ये अनेक वादळ आले, अनेक संकट आले आणि प्रत्येक वादळ पेलेल मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. प्रत्येक वादळ पेलेल मी, माझ्यात आत्मविश्वास आहे. मातीमध्ये पाय रोवून सह्याद्री सारखी ताट उभी आहे. अरे जाऊन सांगा त्या वादळांना, अरे जाऊन सांगा त्या वादळांना, तुमचे एका महावादळाशी गाठ आहे आणि त्या महावादळाचं नाव लोकमाता PunyashlokAhilyabai Holkar आहे. हा अहिल्याबाईंचा इतिहास खऱ्या अर्थानं आम्हाला कळायला पाहिजे. काल वटपौर्णिमा झाली, परवा झाली वटपौर्णिमा, बरोबर ना? जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून महिला वर्गाने त्या ठिकाणी वडाची पूजा केली. मग जन्मोजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून बायको फेऱ्या मारते वडाला आणि तोच नवरा शिट्ट्या मारतो तमाशाच्या फडाला. ही संस्कृती कुठेतरी बदलली गेली पाहिजे, कारण ही संस्कृती बदलली गेली पाहिजे, कारण अहिल्याबाईंचा विचार, होळकरशाहीचा विचार, या महाराष्ट्रातील युगपुरुषांचा विचार खऱ्या अर्थानं या मातीमध्ये घेतला पाहिजे. मित्र राजकर्त्या राजाच्या पोटी राजा, मित्र राजकर्त्या राजाच्या पोटी राजा जन्माला येऊ शकतो. खरं तर संयोजकांनी एक चिठ्ठी दिली, 10 मिनिटाचा वेळ दिला अजून. मित्र, राज्यकर्ता राजाच्या पोटी राजा जन्माला येऊ शकतो, परंतु राजा म्हणून जन्माला आलेल्या व्यक्तीमध्ये राजा बनण्यासाठी आवश्यक कर्तृत्व मात्र जन्म घेऊ शकत नाही. तर ते कर्तृत्व कमवण्यासाठी त्या व्यक्तीच्या मनगटामध्ये बळ असावं लागतं.
आणि हे बळ कधी कुठं कसं वापरायचं यासाठी बुद्धी असावी लागते, तर तो स्वकर्तृत्व लोकाभिमुख राजा बनू शकतो. याचा आणि या तत्वावरती होळकरशाहीच्या साम्राज्याची धुरा स्वतःच्या खांद्यावरती घेत आदर्श राज्यकारभार करत 29 वर्ष ज्या मामातेनं, ज्या लोकमातेनं होळकरशाहीची साम्राज्याची धुरा स्वतःच्या खांद्यावरती घेतला आणि आदर्श राज्यकारभार केला ना, त्या लोकमातेचं नाव म्हणजे पुण्यश्लोक लोकमाता Ahilyabai Holkar. सर्वधर्म समभाव, अस्पृश्यता उच्चाटन, अनिष्ट चालीरीती रूढी परंपरेचा बिमोड, मूल दत्तक वारस हक्क, महिलांना सैनिकी शिक्षण असे कितीतरी लोककल्याणकारी कामं ज्या महाराणीने केले, तिचं नाव म्हणजे लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. अरे ज्या मनगटात बळबुद्धी चातुर्य आहे तो स्वकर्तृत्व लोकाभिमुख राजा बनू शकतो. यांचा कृतिशील संदेश देणाऱ्या आणि ज्या कृतिशील संदेशाच्या इतिहासातील सोनेरी अक्षरात उल्लेख केला जातो ना, त्या लोकमातेचं नाव म्हणजे पुण्यश्लोक लोकमाता Ahilyabai Holkar. अहिल्याबाई होळकरांचा विचार प्रत्येकाने घेतला पाहिजे. अहिल्याबाईंच्या जीवनातील एक प्रसंग आहे, कारण सगळ्याच लढाया ह्या मनगटाच्या जोरावरती लढायच्या नसतात, काही लढाया बुद्धीच्या जोरावरती सुद्धा लढायच्या असतात. अहिल्याबाई होळकरांच्या आयुष्यामध्ये अनेक संकट आले. त्यांच्या हयातीत पती खंडेरावांचं निधन झालं, सासरे MalharraoHolkar आंचं निधन झालंय, मुलगा मालेरावांचं सुद्धा निधन झालंय. एवढी मोठी परिस्थिती असताना चंद्रचूड नावाचा दिवाण राघोबा दादांना पत्र लिहितो आणि त्या पत्रात उल्लेख करतात, राघोबा दादा, बाई अबला आहे, बाई एकटी आहे, तुम्ही प्रचंड मोठी फौजफाटा घेऊन या आणि होळकरांचं राज्य लुटून घ्या. अहिल्याबाईंना ही बातमी वाऱ्यासारखी कानावरती येते. अहिल्याबाईंना ही बातमी आल्यानंतर अहिल्याबाई तुकोजीरावांना पत्र लिहितात, बाकीतल्या सर्व सरदारांना पत्र लिहितात, घराण्याशाहींना पत्र लिहितात, जिथं असाल तिथून तुम्ही माहेश्वरीला या, जेवण झालं असेल तर त्वरित आतुला इकडे या, अशा रोखठोक शब्दात अहिल्याबाईंनी सुनावलं. आणि अहिल्याबाईंनी एक सुंदर पत्र लिहिलं राघोबा दादांना. राघोबा दादा, तुम्ही समजत असाल बाई अबला आहे, बाई एकटी आहे, पण ही एकटी बाई जर मैदानात उतरली, खांद्यावरती भाला घेतला तर तुमच्या सगळ्या शत्रूंना भारी पडेल. हे अहिल्याबाईंचं त्यावेळेचं तत्व. अहिल्याबाईंचं मानसशास्त्रावर किती मोठं ज्ञान होतं, मानसशास्त्रावर अहिल्याबाईंचं किती मोठं पकड होतं, हे अहिल्याबाईंचा त्या पत्रातून दिसून येतं. कारण मनामध्ये हरलेला शत्रू रणात कधीच उतरत नाही. जो शत्रू मनात हरतो ना, तो शत्रू रणात कधीच उतरत नाही. हे अहिल्याबाईंचं तत्व होतं. आणि त्या तत्वानुसार अहिल्याबाईंनी आदर्श असा राज्यकारभार केला.
आणि आदर्श राज्यकारभार करत असताना अनेक लोककल्याणकारी कामं केले. त्या कामासाठी तुम्ही आम्ही प्रत्येकानं झटलं पाहिजे. एक तरी काम प्रत्येकानं समाज बांधवांपर्यंत, आपल्या लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे. मी धनगर, मी धनगर म्हटलं की प्रत्येकाची छाती अभिमानानं फुलली पाहिजे, प्रत्येकाच्या माना ताड झाल्या पाहिजेत. अरे आपण कोण आहोत, आपला इतिहास काय, ते खऱ्या अर्थानं सांगण्याची वेळ आहे. अखंड भारतभूमीचा पहिला राजा चंद्रगुप्त मौर्य, जो मेंढपाळ होता. चंद्रगुप्त मौर्यांचा नातू सम्राट अशोक, ज्याचं राज्य आशिया खंडावरती होता, त्याचे वंशज आहोत आपण. जातीय प्रथेला सर्वोत्तम कडाडून विरोध करणारा राजा महाराजा तुकोजी होळकर यांचे वंशज आहोत आपण. अरे या हिंदुस्थानच्या मातीमध्ये इंग्रजांना अनेक वेळा पराभूत करणारे व स्वतः एकदाही पराभूत न झालेला राजा महाराजा यशवंतराव होळकर यांचे वंशज आहोत आपण. हा आपला इतिहास. मग आता आपण जगायला कोणासारखं पाहिजे? आया बहिणीच्या रक्षणार्थ पेटून उठणारा धगधगता निकारा ढाण्या वाघ समजला जाणार होता, त्या बापू बिरू वाटेगावकरांसारखं जगलं पाहिजे. पुण्यश्लोक लोकमाता अहिल्याबाई होळकरांसारखं जगलं पाहिजे. त्यांचा विचार प्रत्येकाने अंगीकृत केला पाहिजे आणि त्यांचा विचार हा प्रत्येक समाज बांधवांपर्यंत पोहोचवला पाहिजे. अरे भारताच्या इतिहासामध्ये बळाचा वापर करून अनेक युद्ध जिंकले गेले, मात्र बुद्धीच्या जोरावरती युद्ध जिंकण्याचं काम ज्या मातेनं केलं तिचं नाव म्हणजे Ahilyabai Holkar. Pandit Jawaharlal Nehru Discovery of India ग्रंथात लिहून ठेवतात, आदर्श नेता तोशीला राज्यकर्ते म्हणजे अहिल्याबाई होळकर. सर जॉन माल्कम असं म्हणतात, सर्व जातीचे लोक जिला पूज्य बुद्धीने पुजतात तिचं नाव म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. आणि असं म्हणतात, ज्या वेळेस इतिहासाचा इतिहास लिहिला जाईल, स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस अहिल्याबाई होळकरांचं नाव हे सगळ्यात वर लिहिलं जाईल असं सुद्धा म्हटलं जातं. आणि यासाठी प्रत्येकानं तुम्ही आम्ही झटलं पाहिजे.